जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक-श्री.ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 240. मृतदेहाचे पुनरुज्जीवन. मृतदेह उठवल्याच्या घटना अनेक संतांच्या चरित्रात आढळतात आणि आपण तर म्हणता की प्रारब्धाच्या नियमात संत ढवळाढवळ करीत नाहीत, तर याचा मेळ कसा? असा प्रश्न एकदा एकानं केला असता श्री महाराजांनी उत्तर दिलं, प्रारब्धाच्या नियमित क्रमात संत ढवळाढवळ करीत नाहीत हे खरंच, पण व्यवहारात आपण पाहतो की नोकराची नड असताना मालक त्याला पुढच्या पगारातून आगाऊ उचल देतो, प्रॉव्हिडंट फंडातून कर्ज देतो, मुदत ठेवीवरही कर्ज मिळू शकतं. त्याप्रमाणे काही विशिष्ट परिस्थितीत संत पुढच्या जन्मातलं काही आयुष्य उचल म्हणून या जन्मात देतात. ही गोष्ट याच वेळी केली तर या जीवाचं आध्यात्मिक कल्याण होणार असं दिसलं तरच संत या खास अधिकाराचा उपयोग करतात, एरवी नाही. अशी परिस्थिती फारच क्वचित असते, त्यामुळे अशा घटनाही तुरळकच असतात. तथापि जीवाचं विषयप्रेमाचं विष शोषून घेऊन त्याला भगवंताकडे वळवणं हे काम मृतदेह उठवण्यापेक्षाही अवघड असून ते मात्र दयाबुद्धीनं संत अविरत चिकाटीनं करीत असतात. ही होती आठवण क्रमांक 240. आता ऐकूया आठवण क्रमांक 241. सद्गुरूचे कार्य. आगकाड्या तयार करण्याच्या एका कारखान्यात प्रमुख पदावर काम करणारे एक श्री महाराजांना भेटले. बोलता बोलताना त्यांनी विचारलं की भगवंत प्राप्त करून घेण्यासाठी सद्गुरूंची अगदी जरुरीच आहे का? श्री महाराज म्हणाले, असं पहा, तुम्ही आगकाड्या तयार करण्यासाठी वापरता ते लाकूड विशिष्ट गुणधर्माचं लागतं, नंतर त्याच्यावर विशिष्ट प्रक्रिया करून ते कमवावं लागतं आणि मग त्याच्या काड्या चिरून त्या मेणात बुचकळाव्या लागतात. त्याप्रमाणे भगवंताच्या प्राप्तीकरता दीर्घकाळ उपासना करून मन भक्तिभावानं भरून टाकावं लागतं. तुम्ही तुमच्या काड्यांना गंधकाचं गुल लावता, त्याप्रमाणे साधकाच्या भक्तिभावाला तळमळीचं गुल लावावं लागतं. पण गुल लावलेली काडीसुद्धा नुसती इच्छा मात्रे पेट घेत नाही, एक विशिष्ट वरख करून त्यावरती घासावी लागते, तेव्हा ती पेट घेते. हे जरूर ते सर्व करून घेण्याचं काम कारखान्यात तुमच्या देखरेखीखाली होतं. त्याप्रमाणे परमार्थातल्या सर्व पायऱ्या चढून जायला सद्गुरूंचं मार्गदर्शन आणि सहाय्य जरूर असतं.
ही होती आठवण क्रमांक 241. आता ऐकूया आठवण क्रमांक 242. सुबुद्धी क्षणातही पालटू शकते, म्हणून सत्कर्म मनात आलं की करून टाकावं. अधिक मास चालू होता. त्या निमित्तानं एकानं आग्रहानं चांदीची एक जाडजूडशी वाटी श्री महाराजांस अर्पण केली. ती त्यांनी तिथल्याच कोनाड्यात ठेवून दिली. योगायोग असा की दुसऱ्याच दिवशी श्मश्रू करण्यास नेहमीचा नापीत आला. त्यानं सवयीप्रमाणे धोपटीतली पितळी वाटी पाण्यासाठी काढली. श्री महाराज त्याला म्हणाले, अरे आज ती वाटी नको, ती कोनाड्यात आहे ना ती वाटी घे. नापितानं ती वाटी घेतली आणि ती आपल्या उजव्या म्हणजे समोर बसलेल्या श्री महाराजांच्या डाव्या हाताशी ठेवून आपलं काम सुरू केलं. त्या बिचाऱ्याला चांदीची वाटी ही एक अपूर्व अलभ्य अशीच गोष्ट होती आणि त्याचं मन स्वाभाविकच त्या वस्तूवर गेलं. ही गोष्ट सर्वज्ञानी श्री महाराजांच्या लक्षात आली. श्मश्रू कर्म संपल्यावर आपल्या डाव्या हाताशी असलेली ती वाटी नापिताला डाव्याच हातानं देत ते म्हणाले, अरे घेऊन जा हे तुला. तिथं एक पढीक शास्त्री होते, त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला आणि डाव्या हातानं दिलेलं दान अशास्त्रीय आहे ही गोष्ट त्यांनी श्री महाराजांच्या नजरेस आणून दिली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, ही गोष्ट अशास्त्रीय असेल हे मी मान्य करतो, पण ती तशी करण्याचं कारण असं की ती वाटी डाव्या हातातून उजव्या हातात घेण्याच्या अत्यल्प अवधीत सुद्धा देण्याची सुबुद्धी पालटून जाणं शक्य असतं. तो संभव टाळण्यासाठी मी असं केलं. ही होती आठवण क्रमांक 242. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.